पोलीस कवायत मैदान येथे माननीय नामदार कॅबिनेट मंत्री तथा धुळे जिल्ह्यांचे पालकमंत्री माननीय जयकुमार रावल साहेबाच्या प्रमुख उपस्थितीत प्रजासत्ताक दिवस उत्साहात संपन्न झाला. नामदार जयकुमार रावल साहेब, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस जिल्हा प्रमुख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. सर्व शासकीय कार्यालयातील प्रमुख अधिकारी, कर्मचारी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व विधानसभेचे आमदार उपस्थित होते. शालेय विद्यार्थी व शहरातील नागरिक देखील उपस्थित होते.
सर्व पत्रकार बांधवांना एक विनंती आहे, परेड संचलन सुरू असताना परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय धुळे श्री मुकेश पाटील सोबत आहेत पोलीस उपनिरीक्षक जिल्हा नियंत्रण कक्ष श्री देवीदास वाघ. अत्यंत शिस्तीनं आणि आदरानं अत्यंत शानदार पद्धतीनं मंचावरील मान्यवरांना मानवंदना देताना राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 6 धुळेचं पथक. प्लाटून क्रमांक 2 राज्य आपत्ती प्रतिसाद दल निरीक्षक शंकर लक्ष्मण उकांडे, सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक सुधीर विश्वनाथ शिरसाट आणि मार्कर आहेत police head constable Gokul Dilip Bagul. महाराष्ट्रातल्या लाखो जीवांना जीवाचं बलिदान देणारं हे पथक आहे. खऱ्या अर्थानं या पथकासाठी मनापासून आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात.
प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक विनायक पारकू मोरे, मोहाडी पोलीस स्टेशन. सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक प्रशांत जे राठोड, धुळे शहर पोलीस स्टेशन. मार्कर आहेत पोलीस कॉन्स्टेबल 381 ईश्वर आसापुरे, पोलीस मुख्यालय धुळे.
समाजावरील कुठल्याही संकटाला तात्काळ तोंड देण्यासाठी QRT पथक असतं. यानंतर प्लाटून
कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, धुळे तालुका पोलीस स्टेशन. सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर, देवपूर पोलीस स्टेशन. मार्कर आहेत पोलीस कॉन्स्टेबल 760 सागर बदाणे, पोलीस मुख्यालय धुळे.
यानंतर श्री पाटील सुपर नंबरी आहे पोलीस निरीक्षक कल्याणी पाटील, भरोसा सेल धुळे आणि मार्कर आहेत महिला पोलीस नाईक 849 बी सय्यद. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही देखील राष्ट्रासाठी प्राण अर्पण करायला, प्राण त्यागायला सज्ज आहोत, असंच जणू सांगताना या महिला पोलीस.
प्लाटून क्रमांक 6 गृहरक्षक दल धुळे पुरुष. Platoon commander company commander Balu Baisane. Super नंबरी आहेत SPO 3291 Sachin Shigwan. Marker आहेत होमगार्ड चेतन माळी.
मंचावरील मान्यवरांना मानवंदना देताना होमगार्डचं पथक. प्लाटून क्रमांक 7 गृहरक्षक दल धुळे महिला. प्लाटून कमांडर आहेत महिला होमगार्ड 5321 मोनिका शिंपी. सुपर नंबरी आहेत महिला पोलीस होमगार्ड, महिला होमगार्ड 3293 सुपर सुमन धर्मा पवार आणि मार्कर आहेत महिला होमगार्ड रुखसाना बी सय्यद.
यानंतर प्लाटून क्रमांक 8 श्री छत्रपती शिवाजी सैनिकी विद्यालय मोराण्याचे विद्यार्थी.
ही छोटी छोटी पावलं देखील राष्ट्राच्या संवर्धनासाठी, राष्ट्राच्या संरक्षणासाठी जणू पुढं वाटचाल करतायत आणि वाटचाल करताना मान्यवरांना आश्वासक अभिवादन करताना.
यानंतर Kisanrao Sonukaran Kal new city high school धुळेचे विद्यार्थी. प्लाटून कमांडर मानव पाटील, सुपर नंबरी आहे शिव पाटील आणि मार्कर आहेत साई पाटील.
उद्याचं भविष्य आमच्या समोरून आम्हाला आमच्या मान्यवरांना मानवंदना देताना.
Anthony convent high school NCC पथक चंद्रकांत वाघ, सुपर नंबरी कॅरल किरण माने, मार्कर आहेत नैतिक मराठे.
मंचावरील मान्यवरांना मानवंदना देऊन पुढे जाताना.
कनोसा कॉन्व्हेंट हायस्कूल विद्यार्थिनींचं पथक आहे. प्लाटून कमांडर चार्वी सचिन पाटील, सुपर नंबरी आहेत धन्वी विजय पाटील आणि मार्कर आहेत रतुश्री पाटील.
पुरुषांच्याच बरोबरीनं आम्ही देखील देशसेवेत उतरण्यासाठी सज्ज आहोत असं सांगून मान्यवरांना मानवंदना देताना मुलींचं हे पथक.
यानंतर ही आश्रमशाळा वार तालुका धुळेचे विद्यार्थी. प्लाटून कमांडर प्रेम मुकुंद जगताप, सुपर नंबरी आहे शशिकांत पप्पू पाथरे आणि मार्कर आहेत आशिष रवी सोनवणे. कनोसा कॉन्व्हेंट हायस्कूल विद्यार्थी पथक. प्लाटून कमांडर हर्षित अरविंद बामणे, सुपर नंबरी आहेत गणेश गुरव, मार्कर आहेत वेद जतीन पटेल.
यानंतर येत आहे प्लाटून क्रमांक 15 जोरा city high school Dhule.
Platoon commander Kunal Santosh Sakat, super नंबरी आहेत दुर्गेश दीपक गोपाळ आणि मार्कर आहेत हर्षल नरेंद्र सोनार.
स्काउट गाईडचे विद्यार्थी मान्यवरांना मानवंदना देताना. संयुक्तिक पथक दोन शाळेंचं आहे. अत्यंत सुंदर आणि आदबशीर संचालन आपलं सुरू आहे.
यानंतर कमलाबाई शंकर कन्या विद्यालय विद्यार्थिनींचं पथक मंचासमोरून जाताना प्लाटून कमांडर जिग्नेशा अंबादास मासुळे, सुपर नंबरी आहेत अश्विनी बडगुजर, मार्कर आहेत जान्हवी किशोर वाघ.
आमच्या या वीरांगना लेकींसाठी एक जोरदार टाळी होऊन जाऊ देत.
यानंतर राष्ट्रीय प्लाटून कमांडर वैद्यवी गणपत केदारे, सुपर नंबरी आहे स्नेहल प्रभाकर सोनवणे आणि मार्कर आहेत Shailesh Sakharam Pawar.
Not me but you, माझ्यासाठी नाही पण तुमच्यासाठी सदैव तत्पर आहोत आम्ही, असाच संदेश देत.
धुळे पोलीस व SRPF संयुक्तिक बँड पथक धुळे.
खऱ्या अर्थानं सर्वांना आपल्या तालावरती अत्यंत सुंदर असं संचालन करायला भाग पाडणारं, हृदयाचं काळजाचं नेतृत्व करणारं हे पथक. बँड मेजर आहेत शिंदे आणि श्रीबाग.
शिंदे आणि बँड मेजर धुळे पोलीस बाग. यानंतर आहे सॅम. प्रभारी अधिकारी Jadhav, police head constable Anil Suresh Sonar, police head constable आहेत स्वप्नील भगवान थोरात आणि चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत जमीर आणि पिंजारी.
पोलीस विभागाचे चलचित्र वाहन पोलीस कॉन्स्टेबल 218 विशाल खैरनार, मोटार परिवहन विभाग धुळे आणि वाहन चालक आहेत पोलीस हवालदार कमलेश वाघ.
यानंतर mobile forensic investigation van, police उपनिरीक्षक धनंजय मोरे, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत प्रकाश शिवनाथ भावसार.
यानंतर येत आहे वरुण कॅनॉन धुळे, कॉन्स्टेबल आहेत 106 कैलास गोकुळ राणे. मानवनिर्मित आपत्तीला नियंत्रित करण्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये अत्यंत ताकदीनं कार्यरत असलेलं हे वाहन मान्यवरांना मानवंदना देताना.
यानंतर ॲम्ब्युलन्स 108.
डॉक्टर शहा आणि चालक आहेत ललित वाघ. अगदी कमी वेळामध्ये रुग्णांपर्यंत पोहोचून त्यांना त्यांचा जीव वाचवण्याचं पुण्याचं काम करणारं हे वाहन आमच्या जिल्ह्यामध्ये सदैव तत्पर असतं. मान्यवरांना मानवंदना देताना.
यानंतर अग्निशमक दल महानगरपालिका धुळे, चालक आहेत निलेश सोनवणे, फायरमन आहेत किरण साळवे.
हजारो हजारो लोकांचे जीव अगदी मृत्यूच्या घशातून ओढून आणून त्यांना जीवदान देणारं आमचं हे पथक मान्यवरांना मानवंदना देताना. यानंतर सूर्यवंशी हेड कॉन्स्टेबल अनिल वाघ, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये हे पथक निर्माण झाल्यानंतर NDRFच्याच बरोबरीनं राज्यामध्ये आलेल्या अनेक आपत्तींमध्ये अनेक मायमाऊलींना देखील सुखरूप वाचवण्याचं काम या पथकानं केलं. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. विभागाच्या वतीनं हा चित्ररथ आहे. मान्यवरांना मानवंदना देताना शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत सहजगत्या पोहोचाव्यात म्हणून ही योजना कार्यरत आहे.